दिवाळी म्हणजे दिव्यांचा सण आणि आपण विविध दिव्यांनी रोषणाई करतो, घराला सजवतो. तर आज आपण लक्ष्मीपूजन किंवा दिवाळीच्या दरम्यान हे असे पाण्यावर चालणारे दिवे कसे तयार करायचे, हे असे छान घरामध्ये कुठेही जर हे दिवे ठेवले तर आपल्या घराला सुशोभितपणा तर आणतातच, पण मन सुद्धा खूप प्रसन्न होतं. त्याचबरोबर घरामध्ये हे आज आपण असं आकाशकंदील सुद्धा बनवणार आहोत. अगदी 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होतो आणि अगदी किती तर 20 रुपये फक्त मला या आकाशकंदील बनवण्यासाठी खर्च आला. बनवायला सुद्धा सोपं आहे, चला पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण हे आकाशकंदील बनवतोय, त्याकरता 25 बाय 25 चे हे आपल्याला 10 पेपर घ्यायचे आहेत. त्याचबरोबर कात्री, पेन्सिल, पट्टी, सेलो टेप आणि फेविकॉल. बरोबरीने हे स्टारचं असं पंचिंग मशीन आहे किंवा आपलं साधं जे फाईलचं पंचिंग मशीन असतं ना ते वापरलं तरीही चालेल. आता 25 बाय 25चं, 25 सेंटीमीटर बाय 25 सेंटीमीटरचं हे असं कार्ड पेपर मी वापरलेला आहे. साधारण 10 रुपयाला एक मोठा कार्ड पेपर मिळतो ना, त्याचे हे असे 25 बाय 25चे छोटे छोटे तयार करून घेतलेले आहेत. आता बघा, जसं मी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने हे असं ना आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. अगदी सोपं आहे. आपण लहानपणी विमान बनवण्यासाठी कसं फोल्ड करायचो त्याच पद्धतीचं हे आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे. हे फोल्ड करून झालं की याला ना आता आपल्याला चिकटवायचं आहे. तर त्याकरता या सेलो टेपने ना असं अर्धवट सेलो टेप लावायची, अर्धी त्या पेपरवर आली पाहिजे आणि अर्धी बाहेरच्या दिशेला असली पाहिजे, असं आपल्याला आतल्या बाजूने लावून घ्यायचे. बघा, मी व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात येईल मी कशी ही सेलो टेप लावलेली आहे. आता हा त्रिकोण आपल्याला चिकटवायचा आहे, त्याकरता हे आपण अशी सेलो टेप लावून घेतली, त्यावर हा दुसरा पेपर ठेवला की आतल्या बाजूने बरोबर सेलो टेप लागली जाते आणि आपल्याला गोंद वगैरे किंवा फेविकॉल लावण्याची गरज लागत नाही. आता या टोकापासून इथपर्यंत 14 सेंटीमीटर एवढं अंतर घ्यायचं आहे. लहान मुलं सुद्धा ना ज्यांना क्राफ्ट वगैरे शाळेत असतंच, त्यामुळे या पद्धतीने तयार करू शकतात. आणि बघा, या दोन टोकांना ही अशी रेष करून घ्यायची. आता इथून इतकं म्हणजे या लाईन पासून दुसऱ्या लाईन पर्यंत 1.5 सेंटीमीटर वरती खूण करून घ्यायची आणि तिथे पण दोन रेषा अशा काढून घ्यायच्या, 1.5-1.5 सेंटीमीटर वर करून घ्यायच्या. अगदी अगदी म्हणजे 10 ते 15 मिनिटातच बनवून तयार होतो. आता इथून इतकं म्हणजे दुसरी जी लाईन मारली तिथून पहिल्या टोकापासून दुसऱ्या या लाईनच्या टोकापर्यंत 3.5 सेंटीमीटर, बरोबरीने ह्या बाजूला सुद्धा पुन्हा 3.5 सेंटीमीटर असं आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. आणि ह्या लाईनवरती पण बघा, या लाईन पासून अगदी या लास्टच्या टोकापर्यंत सुद्धा 3.5 सेंटीमीटर असं आपल्याला खुणा करून घ्यायची आहे. आता कात्री घ्यायची आणि कात्रीने जसं आपण खुणा करून घेतल्या त्या पद्धतीने कापून घ्यायचं. बघा मी कसं कापतीये.
या पद्धतीने कापून घ्या. अगदी सोपं आहे, काही कठीण नाही, कोणीही बनवू शकेल. म्हणजे अगदी लहान वयोवृद्ध असतात, घरामध्ये बसून कंटाळा येतो, तर कुठल्याही असं आजी आजोबांनी जरी मुलांना घेऊन सोबत हे असं आकाशकंदील बनवला ना तर त्यांना फार आनंद होईल. आता हे आपलं कापून झालेलं आहे. आता इथे ना मी हा स्टारचा पंचिंग मशीन साधारण 10-20 रुपयाला बाजारात मिळतो, पण तसं नसेल तर आपलं नेहमीच हे घरामध्ये फायलिंगचं पंचिंग मशीन असतं ते वापरलं ना तरीही चालेल. त्याच्याने सुद्धा हे असं गोल गोल आपण करू शकतो. पण स्टारने ना दिसायला छान दिसतं आणि अगदी मार्केटमध्ये कसं मिळतं ना तसं आपलं हे आकाशकंदील बनवून तयार होतं, अगदी विकतच्या सारखं होतं. त्यामुळे तुम्ही गोलनी करा किंवा मग हे असे स्टारनी हे असे करून घ्या की जेणेकरून आतला जो आपण लाईट लावणार बल्बचा तो सगळा या चांदण्यांमधून छोटे छोट्या बाहेर येतो आणि ते दिसायला खूप छान दिसतं. आता पुन्हा या दुसऱ्या बाजूने सुद्धा असं करून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूने असे भरपूर जेवढे आपण त्याला चांदण्यांचे होल करू ना तेवढं ते दिसायला आकर्षक दिसतं. या पद्धतीने सगळ्या बाजूने करून घेतलेलं आहे. ही आपली एक चांदणीची पाकळी बनवून तयार झाली. या पद्धतीने आपल्याला 10 पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर मी बाकीच्या ना आधीच तयार केलेल्या आहेत. आणि हे बघा, हे थोडंसं आपल्याला जिथे आपण आधी रेषा उमटवून घेतलेत ना तिथे फक्त आपल्याला हा असा फोल्ड देऊन घ्यायचा आहे, कारण आपल्याला तिथे ना चिकटवायचं आहे. तर हे अगदी सोपं आहे. हे बघा, ही आपली एक पाकळी बनवून तयार झालेली आहे. याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा सगळ्या पाकळ्या तयार करून घेतल्यात. मी काही पिवळ्या आणि काही केशरी अशा तयार केलेल्या आहेत. एक पिवळी एक केशरी असं मी लावणार आहे. तर 5 पिवळ्या आणि 5 केशरी घेतलेले आहेत. आता फेविकॉलचे आपल्याला कुठे गरज तर ते दाखवते. तर फेविकॉल इथे हे जे आपण फोल्ड करून घेतलेला छोटासा भाग आहे ना 1.5 सेंटीमीटरचा, त्याच्यावर आपल्याला हे असं फेविकॉल लावून घ्यायचं आहे. थोडंसं बोटाने असं पसरवून घ्यायचं की मग लगेच त्यावर हा दुसरा जो फोल्ड केलेला भाग आहे ना तो त्यावर जाऊन ठेवून घ्यायचा आहे. बस फक्त आपल्याला 2 पाकळ्या जिथे आपण फोल्ड करून घेतलं त्या दोन्ही पाकळ्या व्यवस्थित जोडून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने असं जोडून घ्यायचं. फार किचकट नाहीये बनवायला ना, हे सोपं आहे खूप. पण आणि ठेवायला सुद्धा ना हा आकाशकंदील अगदी मस्त पडतो, कारण त्याची घडी होऊन अगदी पुढच्या वर्षी सुद्धा आपण वापरू शकतो, इतकं सोपं आहे. कारण बाकी आकाशकंदील असतात जे आपल्याला ना व्यवस्थित पुढच्या वर्षीसाठी ठेवता येत नाही किंवा त्याला जागा जास्त लागते. पण हा आकाशकंदील असा आहे ना की फोल्डेबल आहे, त्यामुळे ना ठेवायला सुद्धा सोयीचं आहे. आणि खरं सांगू का, विकत तर बाजारामध्ये भरपूर आकाशकंदील मिळतात, पण आपण बनवलेल्या आकाशकंदीलचा आनंद आपल्याला खूप असतो आणि स्वतः बनवलेल्या कुठल्याही गोष्टीचा आनंद असतो. त्यामुळे या पद्धतीने आपल्याला हे सगळे असे पाकळ्या एकामेकाला जोडून घ्यायचे आहेत. आणि मी आतल्या बाजूला थोडंसं फोल्ड करते, पण तसं केलं नाहीत ना तरीही चालेल. नुसतं जरी एकामेकाला जोडून घेतल्यात ना पाकळ्या तरीही चालतात. हे बघा, आता उघडल्यानंतर बघा आपल्या ह्या 3 पाकळ्या अशा तयार झालेल्या आहेत. आतापर्यंत मी 3 पाकळ्या जॉईन केलेल्या आहेत. याच पद्धतीने सगळ्या पाकळ्या जोडत जायच्या आहेत. तर ही मी आता 10वी पाकळी जोडत आहे. बघा, एक पिवळी आणि एक केशरी, एक पिवळी एक केशरी असं मी हे जोडत जात आहे.
आता ही शेवटची आहे ती सुद्धा अशी लावून घ्यायची. बघा अगदी छोटस हे घडी होते आणि पूर्वीपासून आपण नेहमी चांदणीचं आकाशकंदील हे लावतोच आणि दिसायला सुद्धा ना ते खूप छान दिसतं. आता ही आपली दहावी पाकळी सुद्धा लावून झालेली आहे. हे फक्त दाबून घ्यायचं बघा आणि फोल्ड नाही केलं तरीही चालतं. आता हे आपण उघडून बघूया की आपलं आकाशकंदील बरोबर तयार झालं आहे का. बघा अगदी बरोबर हे तयार झालेलं आहे, छान असं तयार झालं. आता आपण यामध्ये काय करूया, त्याला ना दोरी एक बांधून घ्यायची. तर इकडे माझ्याकडे वुलनचं हे छोटंसं दोरी होती ती घेतलेली आहे, कुठली पण घेतली तरीही चालेल. आणि एक बाजूने गाठ मारून घ्यायची आहे. तसंच आपल्याला दुसऱ्या बाजूला सुद्धा गाठ मारायची, म्हणजे जेव्हा आपण ही चांदणी ओपन करतो ना त्यावेळेस दोरीने बांधलं की तिचा आकार अगदी छान होतो. दोन्ही बाजूला असं लावून घेतलं. यामध्ये आता मी ही लाइटिंग टाकून घेते आणि या दोऱ्या ज्या असतात त्या अशा बांधून घ्यायच्या की जेणेकरून चांदणीचा आकार अगदी बरोबर होतो. आणि दोरी बरोबर ना ह्या लाइटिंगची जी दोरी असते ती सुद्धा बांधून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित त्यासोबत राहते. रात्रीच्या अंधारामध्ये ना किती छान दिसते बघा, अगदी असं वाटत सुद्धा नाहीये की आपण हे घरी बनवले, अगदी मार्केटमधून आणतो ना तसंच आपलं हे आकाशकंदील घरच्या घरी तयार झालं आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून पहा आणि आवडलं असल्यास व्हिडिओला लाईक करा. आता आपण पाण्यावर चालणारे जे दिवे असतात ते कसे तयार करायचे ते बघूया. याला ना घराला एक छान असा सुशोभितपणा येतो, त्यामुळे या पद्धतीने असं नक्की करून पहा. तर फक्त आपल्याला असे काचेचे ग्लास किंवा बाउल्स असतील तर ते घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जे पॅकेज ड्रिंकिंग वॉटर आणतो किंवा कुठलंही जर तुमच्याकडे अशी प्लास्टिक बॉटल असेल तर त्याचं हे असं छोटंसं आपल्याला गोल भाग कापून घ्यायचा आहे की जेणेकरून आपल्याला त्यामध्ये वात बरोबर बसवता येते. वात करण्यासाठी हे असं प्लास्टिकचे जो जुनं पडलेली वगैरे बॉटल असेल त्याचं हे आपल्याला असं करून घ्यायचंय. गोल साधारण असं मी कापून घेतलेलं आहे. आता याला ना मध्यभागी एक छिद्र करायचं आहे. तर त्याकरता जर तू कैचीच्या टोकाने किंवा जर असं थोडं छोटंसं स्क्रूड्रायव्हर असेल तर त्याच्याने सुद्धा तुम्ही असं छिद्र करू शकता. या पद्धतीने छिद्र करायचं. तर माझ्याकडे आता मी 4 ह्या ग्लासांमध्ये 4 दिवे तयार करणार आहे. त्याकरता मी 4 असे हे छोटे छोटे आधीच कट करून घेतलेले आहेत. असे कट करायचे, काही वेडेवाकडे केले तरी चालतात, अगदी गोल गरगरीत आले पाहिजेत असं काही नाही. त्यानंतर जे आपण या नेहमीच्या आपल्या तेलाची जी वात असते ती वात अशी यामध्ये घालून घ्यायची आहे. बघा ही अशी ना जास्त मोठा होल करायचा नाही, नाहीतर वात गळून पडेल. थोडासा छोटाच केला म्हणजे वात बरोबर त्यामध्ये अडकून राहते. सगळ्या वाती मी यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं, ते यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. तर जर तुम्हाला पाण्यामध्ये रंग हवा असेल तर रंग घालू शकता, पण हे पाण्यावरचे दिवे ना दिसायला खूप छान दिसतात.
आता यामध्ये मी जे आपले फूड कलर असतात ना, तर ते माझ्याकडे हिरवा आहे फूड कलर, त्याचबरोबर केशरी सुद्धा आहे, तर त्यामुळे मी केशरी आणि हिरवा असे दोन घालून घेतलेले आहेत. आणि थोडासा जिलबीचा पिवळा रंग जो असतो ना, लेमन येलो, तो सुद्धा आहे, तो सुद्धा मी घालून घेतलेला आहे. आणि यामध्ये मी असं जे घरामध्येच आपली जी कुंडीमध्ये झाडं लावली असतात त्याची छोटी छोटी ही अशी पानं तोडून आणलेली आहेत. अशी पानं वगैरे घातली, जर तुमच्याकडे आर्टिफिशियल असतील तर प्लास्टिकचे वगैरे घातले तरीही चालतील, पण मी ही नॅचरल घातलेली आहेत की दिसायला ना खूप छान दिसतं ते पाण्यामध्ये आतमध्ये. तर या पद्धतीने असं अरेंज करून घ्यायचं. आता मात्र यामध्ये आपल्याला या वाती लावायच्या. तर वाती काय करायच्या, तर आधी ना या वाती अशा भिजवून घ्यायच्या आहेत, आधीच पाण्यात नाही घालायच्या, आधी तेलात भिजवायच्या आणि मग पाण्यात त्या घालून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या व्यवस्थित पेटतात. आधी जर पाण्यात घातल्या आणि मग जर तेल घातलं तर मात्र व्यवस्थित त्या पेटत नाहीत किंवा पेट धरणार नाही. त्यामुळे असं तेलामध्ये बुडवून घ्यायच्या. साधारण ना एक चमचा जरी आपण तेल यामध्ये घातलं तर अशा तासभर ह्या छान असे दिवे तेवतात. आता यामध्ये आपण चमचा चमचाभर फक्त तेल घालणार आहोत. तर तेल ना पाण्यावर तरंगतं, त्यामुळे बरोबर हे दिवे तासभर तरी एक चमचा तेलामध्ये तेवतात. आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी किंवा दिवाळीच्या कुठल्याही दिवशी तुम्ही हे असे दिवे तयार करू शकता. आणि थोडेसे बघा आता हिरव्यावरती कॉन्ट्रास्ट म्हणून मी थोड्याशा गुलाबी पाकळ्या घातल्या. त्याच्यानंतर हे माझ्याकडे फ्लॉवर पॉटचे छोटे छोटे फुलं होती, ती मी फ्लॉवर पॉटच्या त्या बंचमधनं काढून घेतलेलं आहे. असं दिसायला छान दिसतं म्हणून तसं केलंय. आता केशरी रंगाच्या पाण्यामध्ये मी पांढऱ्या पाकळ्या घातलेल्या आहेत शेवंतीच्या, की ज्या दिसायला छान दिसतात. आता हे दिवे आपण प्रज्वलित करून बघूया. बघा छान असे दिवे तेवतात, अगदी मस्त असे हे दिवे आपले तयार झाले आहेत. असं वाटत सुद्धा नाहीये ना की हे आपण पाण्यावर दिवे तयार केलेले आहेत. किती दिसायला सुद्धा आकर्षक दिसतात. तुम्ही डायनिंग टेबलवर, घराच्या एंट्रन्सला हे असे छान सुशोभित दिवे करू शकता. अगदी फुलांची जर रांगोळी काढली असेल लक्ष्मीपूजनच्या दिवशी किंवा जिथे आपण पूजा मांडतो अशा ठिकाणी सुद्धा हे दिवे दिसायला खूप छान दिसतात. त्यामुळे या लक्ष्मीपूजनला तुम्ही सुद्धा हे असे दिवे नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज एक लाईक करा, कारण वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओज मी तुमच्यासमोर घेऊन येण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते आणि माझा प्रामाणिक हेतू हाच असतो की सगळ्यांना त्याचा फायदा व्हावा. तुम्हाला ही दिवाळी सुखाची, समाधानाची, आनंदाची, ऐश्वर्याची जावो हीच देवाचरणी प्रार्थना. पुन्हा लवकरच भेटूया छानशा व्हिडिओसह. धन्यवाद.